विठू माऊली म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो त्यांच्या कपाळी असलेला टिळा, जो वरतून गोलाकार आणि खाली निमुळता, जो नाकाच्या मध्यभागापर्यंत येतो आणि त्या पिवळ्या टिळाच्या मध्यभागी सुद्धा एक छोटासा काळा टिळा असतो. तर हा गंध विठुरायांना का लावला जातो, तो कशाचा असतो, हे आजही नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. विठू माऊली म्हणतात की मी लोकांच्या दर्शनासाठी इथे उभा आहे, मी मला भेटण्यासाठी येणाऱ्या माझ्या भक्तांची प्रतीक्षा करत इथे उभा असतो, पण जेव्हा मला भेटण्यासाठी माझे भक्त माझी प्रतीक्षा करतात हे मला बघवत नाही. विठू माऊली आपल्या भक्तांना तासन तास दर्शनासाठी रांगेत उभे राहावे लागत असल्याचा अपराध नष्ट करण्यासाठी त्यांच्या कपाळी जो पिवळा टिळा असतो आणि त्यामध्ये एक जो काळा टिळा असतो ना, तो लावतात. तर तो टिळा कशाचा असतो, तर पंढरपूरच्या मंदिरामध्ये रोज रात्री झाडू मारला जातो. जिथे भक्तांची रांग असते त्या भागामध्ये झाडू मारला जातो आणि जिथे रांगेमध्ये भक्त उभा असतात तर त्यांच्या भक्तांच्या पायाखालची जी माती असते, जी धूळ असते ती जमा केली जाते, ती माती चाळून घेतली जाते आणि त्यानंतर त्यामध्ये चंद्रभागेचे पाणी मिसळले जाते, त्यात थोडासा अबीर टाकला जातो आणि हे मिश्रण करून भगवंताच्या कपाळावर अगोदर चंदनाचा टिळा लावला जातो आणि त्यानंतर भक्तांच्या पायाच्या धुळीपासून जो गंध बनवलेला आहे, जो काळा टिळा बनवलेला आहे, तो चंदनाच्या टिळाच्या मध्यभागी लावला जातो. आपल्या भक्तांच्या पायाची माती कपाळावर लावून मिरवणारा सर्वांचा दयाळू विठ्ठल म्हणजे निव्वळ प्रेमाचा झरा आहे. आता जो चंदनाचा टिळा लावला जातो त्याचा आकार असा का आहे, वरती गोल आणि खाली निमुळता, नाकाजवळ निमुळता होत येतो? तर पुराणानुसार असं सांगितलं जातं की विठ्ठल हे भगवान विष्णूंचे अवतार आहेत. विष्णूंचं मूळ रूप स्वरूपाचा विचार केल्यास लक्षात येतं की क्षीरसागरात वास्तव्यास असलेले श्री विष्णू शेषनागावर विराजमान आहेत. शेषनाग हा विष्णूंच्या कायम बरोबर असायचा. हा शेषनाग विष्णूंना त्याचा स्वामी मानत असे. विठ्ठल रूप धारण केल्यानंतर शेषनाग काही काळाकरता विष्णूंपासून दुरावला गेला. म्हणूनच शेषनागाचं प्रतीक या अर्थाने विठ्ठलांच्या कपाळावर हा जो टिळा आहे चंदनाचा तो अशा पद्धतीने लावला जातो. विठ्ठलाच्या कपाळावरचा गोलाकार चंदनाचा टिळा हा त्यांच्या नाकाजवळ निमुळता होत जातो, म्हणजेच हा आकार शेषनागाच्या फण्यासारखा आहे. या चंदनाच्या गोलाकार टिळ्यामध्ये काळ्या रंगाचा जो छोटासा ठिपका लावला जातो त्याचे अजून एक महत्त्व असे की शेषनागाच्या काळ्या रंगाच्या कांती समान हा जो मधला रंग आहे, काळा ठिपका आहे, तो आहे. अशा रीतीने मूळ अवतारात विष्णूंच्या बरोबर असलेल्या शेषनागाच्या भक्तीप्रती विठ्ठल रूपाने विष्णूंनी या शेषनागाला मस्तकी धारण केलेले आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.